नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आजबे, STV farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो की ते म्हणजे की हरभरा पिकामधील तण व्यवस्थापन कशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे ते संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये सांगणार शेतकरी मित्रांनो. तर हा व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे संपूर्ण तुम्हाला माहिती भेटून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तण व्यवस्थापन हरभरा पिकातलं कशा पद्धतीने करायचं आहे, तर जसं आपण सोयाबीन पिकामध्ये ज्यावेळेस सोयाबीन आपण पेरता वेळेसच बिनाशक फवारतोय, त्याच पद्धतीनं हरभरा पिकामध्ये आपल्याला तण व्यवस्थापन करता येतं शेतकरी मित्रांनो. तर काय करायचं आहे की आपल्याला ज्यावेळेस आपण हरभरा पेरतो त्यावेळेस रान तुमचं कोरडं असो किंवा नंतर पेरल्याच्या नंतर तुम्ही पाणी दिल्याच्या नंतर सुद्धा फवारता येतं शेतकरी मित्रांनो. तर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला हरभरा पिकामध्ये चांगल्या प्रकारे रिझल्ट देणार म्हणजे हरभरा काढूस तर शेतकरी मित्रांनो आपल्याला रिझल्ट देत आहे ते म्हणजे सुमी मॅक्स आहे शेतकरी मित्रांनो. आपण कोणत्याही कंपनीची जाहिरात करत नाही, परंतु आपल्या शेतकरी मित्राला <clears throat> ते औषध फवारल्यापासून भरपूर प्रमाणात फायदा होतो शेतकरी मित्रांनो. म्हणजे खुरपण करायची किंवा लेबर लावून बाया लावून आपल्याला खुरपायची गरज पडत नाही शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळं आपण माहिती देतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे की ज्यावेळेस आपण हरभरा पेरतो ट्रॅक्टरच्या सहाय्यानं त्याच्या वेळेस आपल्याला कोरडं जर रान असेल तुमचं तरी तुम्हाला काही अडचण नाही, फवारणी करू शकता. कारण काय की ज्यावेळेस आपण पाणी देतो आहे शेतकरी मित्रांनो 15 म्हणजे महिन्याला जरी तुम्ही आता सध्या वल खाली भरपूर असते, आपलं रानवर कोरडं असतं, त्याच्यावर हरभरा व्यवस्थित उगून निघतं. परंतु ज्यावेळेस आपल्याला पाणी द्यायची गरज असते किंवा ज्यावेळेस पाणी देतो आपण त्यावेळेस तण उगवत असतं. त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो, आता जर सुमी मॅक्स फवारून दिलं तर ज्यावेळेस आपण पाणी देणार आहे त्यावेळेसुद्धा 1-1.5 महिन्यालासुद्धा ते चांगल्या प्रकारे रिझल्ट देतं आहे. त्यामुळं आपण आता ज्यावेळेस पेरणी करायची त्यावेळेसुद्धा तुम्ही फवारू शकता शेतकरी मित्रांनो. तर हे झालं पहिलं तणनाशक शेतकरी मित्रांनो. तुम्ही कोरडं रान असेल तरी फवारू शकता किंवा हरभरा पेरून त्यानंतर तुम्ही म्हणजे हरभरा पेरल्याच्या नंतर तुम्ही रान ज्यावेळेस पाणी देतात त्यावेळेसुद्धा तुम्हाला फवारणी करता येते. त्यामुळं दोन्ही प्रकारे हे फवारता येतं आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट म्हणजे चांगलं 3 महिने रिझल्ट देतं शेतकरी मित्रांनो. त्यावेळेस आपला हरभरा पकण्याच्या अवस्थेत येत आहे, तोपर्यंत तण उगवून देत नाही शेतकरी मित्रांनो. तर हे झालं पहिलं तणनाशक. पण त्यानंतर दुसरं तणनाशक जे आहे शेतकरी मित्रांनो, तर ते म्हणजे आपल्याला पेंडामितालिन. हे सगळ्या सर्व शेतकऱ्याला माहिती आहे की जे आपण कापूस पिकामध्ये पेंडामितालिन जे असतं बिनाशक म्हणून फवारतो ते पेंडामितालिन शेतकरी मित्रांनो, ते सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट देत आहे. परंतु ते जे आहे ते 1.5 महिना 45 दिवस रिझल्ट देत आहे आणि सुमी मॅक्स जे आहे ते 3 महिने रिझल्ट देत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुमी मॅक्स थोडं महाग जातं आहे, म्हणजे थोडंफार पैसे जास्त जातात, परंतु शेतकरी मित्रांनो चांगल्या प्रकारे रिझल्ट देत आहे. म्हणजे कोरड्या रानात बी रिझल्ट देतं आणि पाणी दिलेल्या रानात बी रिझल्ट देतं. तसं जे पेंडामितालीन जे आहे तर ते ओलंच रान लागतं किंवा आपण भिजवलेल्या रानातच फवारलं तर चांगल्या प्रकारे रिझल्ट देतं आहे आणि 1.5 महिना तण उगून देत नाही. जर कोरडं रान असेल तर पेंडामितालीन जे आहे तर कोरड्या रानात चालत नाही शेतकरी मित्रांनो. ही होती आजची माहिती शेतकरी मित्रांनो. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा ना. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या यूट्यूब चॅनलवर नवनवीन माहिती किंवा चांगल्या प्रकारची माहिती दिली जाईल, खोटी कोणचीही फेक माहिती दिली जात नाही शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.